कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे 2 तास समाजासाठी महिला ग्रुपच्या माध्यमातून महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांनी महिला कौतुक सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिष शेलार यांनी आपल्या खास शैलीत विरोधकांचे वाभाडे काढले. ते म्हणाले, आमच्या प्रथा, परंपरा आणि उत्सवावर बंदी आणण्याचे षडयंत्र शहरी नक्षलवाद्यांचे आहे. या नालायक लोकांची बाजू घेणारी लोक उबाठा सेना व शरद पवार यांच्या पक्षात दिसतात, असा घणाघात करत यांच्या घरात कोण वटपौर्णिमा, नागपंचमी सण साजरा करताना दिसतात का, असा प्रश्न उपस्थित करत नामदार आशिष शेलार यांनी विरोधकावर तोफ डागली.
महाराष्ट्राच्या मातीत, हिंदू संस्कृतीत असलेले सण, परंपरा, आदेश, कार्यक्रम, उत्सव ही आमची जबाबदारी आहे. उल्लेख केला अतुल बाबांनी, नागपंचमी 2002 ला बंद झाली. बाबा गोरक्षनाथाचा आशीर्वाद घेऊन जगणारी आम्ही तुम्ही मंडळी आहोत. नागपंचमी बंद केली त्यांनी. गणपतीच्या मूर्त्या, तुम्ही कुंभार समाजाचा विषय सांगितला मनोजराव, त्या गणपतीच्या मूर्त्या बनवणं, विकणं आणि प्रतिष्ठापन करणं याच्यावर पण बंदी घातली त्यांनी. अरे असं का होत आहे की आमच्या प्रथा, परंपरा, सण आणि उत्सव याच्यावरच न्यायालयात दावे ठोकून त्याच्यावर बंदी आणण्याची भूमिका काही लोक घेत आहेत. मी तुम्हाला जागृत करायला आलेलो आहे. हे मोठं षडयंत्र शहरी नक्षलवाद्यांचं आहे. या शहरी नक्षलवाद्यांचा पुळका घेणारी लोक, त्यांचे चेहरे उघड आहेत. या संबंधातून महाराष्ट्राच्या प्रथा, परंपरा, संस्कृती, उत्सव, सण या मातीत जन्मलेले हळूहळू बंद पडावेत, ही शहरी नक्षलवाद्यांची भूमिका आहे. आणि मला वाईट याचं वाटतं, या नालायक लोकांची बाजू घेणारी लोक मला उबाठा सेना आणि शरद पवारांच्या पक्षात दिसत आहे. मला आश्चर्य आहे, मला प्रश्न पडलाय, या महाराष्ट्राच्या मातीत असलेले आमचे मराठी सण मला कधी उद्धवजीच्या परिवारातला किंवा शरद पवारांच्या परिवारातला एकही भगिनी तिचा सन्मान ठेवून बोलतोय मी, ही मला वटपौर्णिमा करताना कधी दिसत नाही. तुम्ही बघितले? तुम्ही बघितले का? ही दिसत नाही. नागपंचमी करताना यांच्या परिवारातलं कोणी दिसत नाही.
फुगड्या घालताना यांच्या परिवारातलं कोणी दिसत नाही, महाशिवरात्रीचा उपवास करताना कोणी दिसत नाही. ही मंडळी केवळ मतांचं राजकारण करून महाराष्ट्रातल्या मातीतल्या भूमिकेतल्या असलेल्या सणा उत्सवात सहभागी होत नाहीत. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवणं आणि त्यांना त्यांची महाराष्ट्र हितासाठी त्यांची जागा दाखवणं हे आपलं कर्तव्य आहे. कौतुक सोहळा कौतुकापुरता राहिला तर तो अपूर्ण होईल, तो अंतर्मुख होऊन पाहिला तर तो पूर्ण होईल. आणि म्हणून ते काम अतुल बाबा तुम्ही, मनोजजी तुम्ही, ताई तुम्ही, या तुम्ही सगळ्यांनी मिळून करायचं आहे. आणि ते काम म्हणजे मोदीजींनी माता भगिनींसाठी विरासत से विकास तक आमच्या संस्कृतीपासून तंत्रज्ञानापर्यंतच्या केलेल्या सगळ्या योजनेमध्ये माता भगिनींना उत्साह आणि उत्सवपूर्वक सहभागी करायचं आहे. आणि ते काम तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.